अभिनेत्री एली वांग, जन्म उन्नीस एप्रिल उन्नीस सौ बाईस साली सॅन फ्रान्सिस्को, कॅलिफोर्नियामध्ये झाला. ही प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन, अभिनेत्री आणि लेखिका आहे. चीनी आणि व्हिएतनामी मुलांची ती एक अमेरिकन बोर्न चीनी वडिलांच्या आणि व्हिएतनामी आईची चौथी मुलगी आहे. वांगची कॉमेडी करिअर दो हजारच्या अंत दिवसांतून सुरू झाली, दो हजार सोळा मध्ये, जेव्हा तिने सात महिन्याच्या गर्भवती असताना नेटफ्लिक्स विशेष चित्रपट बेबी कोब्राने चमकील ठरली. तिने दो हजार चौदा पासून उत्पादक केन हाकुता यांचा मुलगा जस्टिन हाकुताला लग्न केला आहे आणि त्यांच्याकडून दोन डोले आहेत. प्रमुख कामांमध्ये तिच्या दुसरा नेटफ्लिक्स विशेष चित्रपट Hard Knock Wife, Always Be My Maybe आणि डिअर गर्ल्स असम संकेतस्थळांमध्ये त्यांची भूमिका आहे. त्यांच्या कॉमेडी आणि मनोरंजन क्षेत्रातील यशातील त्यांचे साधारण आणि प्रभावशाली ध्वनी मान्य आहे. कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.